Washim जिल्ह्यात पावसाचे पुन्हा थैमान, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. Risod तालुक्याला ढगफुटी सदृश्य पावसाने तिसऱ्यांदा झोडपले. शेलुखडसे गावात पुराचा कहर, शेतकऱ्यांचे शेती साहित्य पुरात वाहून गेले. तलाठ्यांचा पंचनाम्यासाठी कामचुकारपणा, शेतकरी संतप्त. Washim जिल्ह्यात दोन आठवड्याच्या विश्रांतीनंतर काल दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दमदार पावसाचे आगमन झाले आहे. तर Risod तालुक्याला ढगफुटी सदृश्य पावसाने सलग तिसऱ्यांदा झोडपले आहे. सतत पावसामुळे तालुक्यातील पेनगंगा नदीसह लहान मोठे नदी नाले धोक्याच्या पातळीबाहेर वाहत आहेत. Risod तालुक्यात येत असलेल्या शेलुखडसे येथील शेणओहळ नदीला आलेल्या महापुरात येथील शेतकरी नकुल अशोकराव पत्रकर यांचे स्प्रिंकलर पाईप, ठिबक सिंचन, इतर शेती साहित्य वाहून गेले आहे.
मी नकुल अशोक पत्रकार, राहणार शेलू खडसे, इथला शेतकरी असून माझ्या शेतातील हळद, सोयाबीन हे उभे पीक खरडून गेलेले आहे. त्यासोबतच माझ्या हळदीमधले ड्रीपचे पूर्ण सामान, नळ्या, पाईप आणि फिल्टर हे सुद्धा वाहून गेलेले आहे पुराच्या पाण्यात. आणि हा पूर तीस दिवसातून दुसऱ्यांदा आलेला आहे आणि यामध्ये माझे म, शेतात भरपूर नुकसान झालेले आहे. याबाबत मी तलाठ्यांना रिक्वेस्ट केली की बाबा माझा पंचनामा करा. ते असे म्हणले की पुन्हा पुन्हा पंचनामे करायची गरज नाही, मी एकदा पंचनामा केलेला आहे. तरी याबाबत शासनाने आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि तहसीलदार मॅडमनी याबद्दल दखल घ्यावी आणि माझ्या शेतातील येऊन पंचनामा करून घ्यावा.
शेलुखडसे येथील शेतकरी नकुल पत्रकर यांचे स्प्रिंकलर पाईप, ठिबक सिंचन व इतर शेती साहित्य वाहून तर गेलेच, तसेच नदीकाठच्या जमिनी उभ्या पिकासह खरडून गेल्या आहेत. या नुकसानीबाबत सदर शेतकऱ्यांनी संबंधित तलाठ्याकडे पंचनामा करण्याची मागणी केली असता प्रत्येक वेळी पंचनामा करण्याची गरज नसल्याचे उत्तर देऊन संबंधित तलाठी कामचुकारपणा करत असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. महसूल विभागाने या गंभीर प्रकाराची तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करत आहेत. News bureau report, Dainik Loktantra, Washim.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.